मौजे आगर येथील गट नंबर 813 मधील बेकायदेशीर भूखंड वाटप करून शासनाचा कोट्यावधी रुपयांचा महसूल बुडण्यास जबाबदार असणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलन करणार, आदिनाथ गौंडाजे सामाजिक कार्यकर्ते यांचा इशारा. मौजे आगरमधील शासकीय गट नंबर 813 मधील भूखंडासाठी पैसे भरून सुद्धा अद्याप बऱ्याच लोकांना प्लॉट मिळाले नाहीत. सदर ठिकाणी शासनाच्या परवानगीशिवाय तहसीलदार, प्रांत कार्यालय यांच्याकडून कोणताही ठोस आदेश नसताना सदर प्लॉटचे हस्तांतरण झालेले आहे. त्यामुळे शासनाचा जवळपास 2 कोटीहून जास्त महसूल काही लोकांच्या स्वार्थापोटी बुडालेला आहे. ही बाब माननीय जिल्हाधिकारी सो यांच्या निदर्शनास आणण्यासाठी गेली 2 वर्ष पत्रव्यवहार सुरू असून उपोषण देखील केले असून शासनाने या गैरप्रकाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. जवळपास 150 भूखंड बेकायदेशीर आहेत व त्यावर अद्याप कारवाई नाही. 2023मध्ये केलेल्या उपोषणाची दखल घेऊन जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी मौजे आगर येथील गट नंबर 813 मधील भूखंडाबाबत कार्यवाही करण्यासाठी उपविभागीय अधिकारी इचलकरंजी व तहसीलदार शिरोळ यांना 3 जानेवारी 2023 व 15 डिसेंबर 2023 रोजी पत्र पाठवून त्याबाबत अहवाल मागवला होता. पण अद्याप संबंधित कार्यालयाकडून कोणतीही कार्यवाही केली गेली नाही. 2 वर्ष होऊन गेले तरी कार्यवाही नाही, त्या बेकायदेशीर कामाची चौकशी नाही व अहवालही जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवलेले नाही, अशी माहिती आदिनाथ गौंडाजे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली. एखादा तक्रारी अर्ज 30 दिवसाहून अधिक कोणतीही कारवाई न करता आपल्या टेबलला ठेवता येत नाही असा कायदा असताना देखील 2023च्या सदर प्रकरणातील तक्रारीवर संबंधित अधिकारी हे सध्या 2 वर्ष होऊन गेले तरी कारवाई करत नाहीत. त्यामुळे संबंधित अधिकारी यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्याअंतर्गत कार्यवाही व्हावी. प्लॉट वाटप यादीमध्ये नाव आहे परंतु पैसे भरलेले नाहीत, त्यांच्याकडून पैसे भरून घेऊन प्लॉट अग्रक्रमाने देण्यात यावा. तसेच मौजे आगरमधील गट नंबर 813 मधील बेकायदेशीर भूखंड वाटपाबाबत सखोल चौकशी होऊन दोषी व्यक्तींवर तात्काळ कारवाई करावी या मागणीसाठी दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचा इशारा निवेदनातून आदिनाथ गौंडाजे सामाजिक कार्यकर्ते यांनी जिल्हाधिकारी कार्यालय यांना दिला आहे.
नमस्कार, मी आदिनाथ गौंडाजे, मौजे आगर ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये राहतो आहे. शासकीय गट नंबर 813मधून एकूण क्षेत्र 9 हेक्टर 17 आर आहे ग्रामपंचायती ताब्याकडे दिलेलं. प्रांत ऑफिस इचलकरंजी यांच्याकडून 15/3/2000च्या पत्रानं 781 प्लॉट त्याच्यामध्ये मंजूर केलेले आहेत. त्यापैकी 445 लोकांनी पैसे भरलेले आहेत, 336 लोकांनी आज तागायत पैसे भरलेले नाहीत. गट नंबर सदरच्या गट नंबरबाबत 2020पासून मी सतत पाठपुरावा केलेला आहे. डिसेंबर 22मध्ये मी उपोषणाचा इशारा दिला. त्यानंतर उपोषणा बसण्यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयाने 3/1/23च्या पत्राने प्रांत अधिकाऱ्याने काही पत्र पाठवलं, मार्गदर्शन सूचना केल्या, परंतु अद्याप अहवाल पाठवला गेला नाही. त्यामुळे 15/12/23ला परत एकदा जिल्हाधिकाऱ्याकडे प्रांत ऑफिसला इचलकरंजीला यांना पत्र पाठवलं, तरी त्याची दखल घेतली नाही. अद्यापर्यंत सदरचा अहवाल त्यांना गेलेला नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मी 28/6/24 आणि 20/1/25 रोजी परत पत्र पाठवून या गोष्टी त्यांना आठवण करून दिली, परंतु अद्यापही त्याच्यावर कारवाई केलेली नाही. माझा लढा परत या 20/1/25लाही पत्र दिलं तरी कारवाई नाही. त्यामुळे दिनांक 13/7/2025 रोजी मी जिल्हाधिकारी कार्यालयाने एक पत्र दिलेलं असून त्याच्याप्रती आवश्यक त्या ठिकाणी मी पाठवलेलं आहे आणि 15 ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या गोष्टीसाठी मी उपोषण सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गट नंबर 813मधील विविध अडचणीसाठी प्लॉट भरलेल्या लोकांना पैसे न मिळणं, अतिक्रमण, प्लॉटचे हस्तांतरण, शासकीय झालेलं महसूल 2, 3, 2, 3 कोटीचं नुकसान म्हणजे महसूल बुडालेला आहे. या प्रकरणात गांभीर्याने कोणीच घेतलेलं नाही आहे. प्लॉटचं हस्तांतरण बेकायदेशीर झाले, ग्रामपंचायतीने नोंदी सक्षम अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय घेतलेल्या आहेत. या सर्व गोष्टी जर चुकीच्या आहेत तरी अद्यापर्यंत कुठलीही कारवाई शासनानं, जिल्हाधिकारी कार्यालयानं, तहसीलदार कार्यालयानं, प्रांतानं केलेली नाही आहे. प्रांत आणि तहसीलदार कार्यालयाने अहवालच पाठवलेले नाही. कारवाई करत गेल्या 2 वर्षे जर ही गोष्ट प्रलंबित आहे आणि या शेवटी कंटाळून या गोष्टीसाठी मी आज आता उपोषण करत आहे. पैसे भरलेल्या लोकांना प्लॉट मिळणं हा महत्त्वाचा विषय आहे. त्यामधील अतिक्रमणच आहेत, भूखंडाचे हस्तांतरणाचं प्रकरण आहेत, जे प्रकरण न्यायप्रविष्ट नाहीत या गोष्टीबद्दलची आमची ही तक्रार आहे. आणि या संबंधात वैयक्तिक कुणाची आमची दुश्मनी नाही, परंतु या गोष्टी उघडकीस आल्या चालू आहे, यामध्ये संबंधित आहेत आणि धमकी देण्याचे प्रकार, दमदाटी करण्याचे प्रकार, फोनवरून धमकी देण्याचे प्रकार हे सगळे सतत चालू आहेत. या गोष्टीला कंटाळून मी शेवटी उपोषणाचा निर्णय घेतला आणि त्या संबंधात योग्य त्या ठिकाणी मी माझी तक्रार दाखल केलेली आहे. होणाऱ्या त्रासाची माहिती दिली आहे. माझ्या कुटुंबाला किंवा मला कुठल्याही प्रकारचं जीवितहानी झाली तर त्या संबंधात खबरदारी घेऊन SPकडे या गोष्टीची मी तक्रार दाखल केलेली आहे. आणि कुणाच्याही दबावाला न पडता हा सार्वजनिक गावचा प्रश्न आहे, सार्वजनिक संपत्तीचा प्रश्न आहे आणि त्यामुळं शासकीय महसूल बुडाल्याचा प्रश्न आहे, गैरकारभाराचा प्रश्न आहे आणि कायदा हातात घेऊन कुणी कृत्य करू नये यासाठीच माझा हा प्रयत्न आहे. यामुळं कुणाची वैयक्तिक द्वेषापोटी कुठलंही काम मी केलेलं नाही. यात माझा वैयक्तिक कुठलाही फायदा नाही, स्वार्थ नाही, माझा कुठलाही त्या ठिकाणी प्लॉट नाही. आणि त्यामुळं या सर्व गोष्टी चौकशी व्हावी म्हणून दिनांक 15 ऑगस्ट रोजी मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहे. निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.